आपल्याला मधुमेह झाला असं निदान करण्यात आलेलं आहे का? मुळीच काळजी करू नका. मधुमेह हा टाळता येतो, मधुमेह हा परतवता येतो. प्रोफेसर रॉय टेलर इंग्लंडमध्ये आहेत, तर त्यांनी दोन हजार अकरा सालीच असं दाखवून दिलं की मधुमेह हा पूर्णपणे परतवता येतो. त्यांनी काय केलं की दहा ज्यांचं वजन शंभर किलो आहे अशी आणि माणसं घेतली प्रयोगासाठी आणि त्यांना कमी उष्मांकाचा, कमी कॅलरीचा आहार दिला दोन महिने. आणि दोन महिन्यामध्ये त्यांनी दाखवलं की ह्या सर्वांचं वजन पंधरा किलो कमी झालं आणि सर्वांचा डायबेटिस पळून गेला सर आणि पुन्हा वर्षभर आला नाही. आणि त्यानंतर ब्रिटिश सरकारनं पाच हजार लोकांच्यावर हा प्रयोग पुन्हा केला आणि दाखवून दिलं की डायबेटिस हा परतवता येतो, जर आरोग्याचे नियम पाळले तर पुन्हा येत नाही. तेव्हा आहाराचे नियंत्रण करणं आणि डायबिटीसला परतवून लावणं हे फार महत्त्वाचं आहे.